पेढा कोण खाते? पेढा पाय.
माऊ, चॉकलेट बघ, ते अनिता मावशीने चॉकलेट पाठवलं. Thank you म्हणा अनिता मावशी. Thank you. Like केलं ताई. Thank you Anita ताई. झालं का जेवण? हो अनिता ताई, आताच जेवण झालं आणि लाईव्ह चालू केली. तुमचं झालं का ताई जेवण? झोपली नाही का ही? नाही नाही, झोपली नाही. झोपू घातलं घातलं, नाही झोपली. म्हटलं जा, नंतर झोपीन थोड्या वेळाने. हो, आता चहा चहा झाला का? <laughs> हा, तुमचा चहाचा टायमिंग आहे ना, 3:30, 3:45. ए माऊ, असं नाही खाऊ. आज उशिरा चालू केली लाईव्ह. हो, रविवार आहे ना सर, कामं वगैरे लेट लेट चालतात सगळे. आता जेवण वगैरे झाले, मग आता म्हटलं चला घेते थोडा वेळ लाईव्ह. घेत नव्हती, पण म्हटलं जाऊ दे, घेते थोडा वेळ. मग एक दिवस गॅप दिला की कोण नाही येत मग पब्लिक जास्त.
हे घे ना, हे खुर्ची घे ना मग. या खुर्चीवर बस, त्या खुर्चीवर तुला बसता नाही. इकडे माझ्याकडे. काय? हं, बस. कुठे बसती? याच्यावर बसती ना? हा, ये. हो ना. हां, काय जेवण केलं अनिता ताई आज? आणते माझ्याजवळ दे. हे प्लेट दाखव माझ्याजवळ. बस ना तू दडलो. मग इथं ठेव. ताई, आज सुरुवातीला सीसी नाही आले. हा ना, काहीच नाही. <laughs> सीसी काहीच नाही. बस बस सरळ. चांगली बस. काही सीसी नाही आहे ताई. सॅड. काही नाही, साधं सोपं भाजी पोळी भात. <laughs> हा का? आ माऊ, खाली बस. हां हां, बस खाली. मांडी मार. इथं पाय ठेव. हां हां हां. आले आता पाच जण आहे. <laughs> दोनच आहे, दोन. <laughs> आले योगी दादा. आलो ग माय. नमस्कार ओ my. नमस्कार योगी दादा, स्वागत आहे लाईव्हमध्ये. पडशील ना. झालं का जेवण योगेश दादा? चला करा सर्वांनी कमेंट पटापट पटापट. पाय नको टाकू त्याच्यामध्ये. आणि तो पण पाय दाखव. अशी बस बेटा, अशी. हां, अशी बस. हां, माझं नोटिफिकेशन येतं का अनिता ताई? तुम्हाला नोटिफिकेशन आलं होतं का माझं? कारण सर्व मला बोलता की नोटिफिकेशनच येत नाही, नोटिफिकेशनच येत नाही. काय मग? हां हां, मा खा. हा बेटा, हां हे हां, हे दाखवती. हां, वाव वाव. हो, मला येतं. हा ना, खूप जण सांगू राहिले नोटिफिकेशन येत नाही, नोटिफिकेशन येत नाही. वाव, दाखवले दाखवलं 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 ना. हां, दाखवले. वाव, माऊच्या चनपट्ट्या पहा सर्वांनी. हा, छान छान आहे ना. <laughs> योगेश दादा हसताय.
पडशील, तसं नाही. पडशील ना? हां, पडशील ना तू. अरे वा, खूप छान आहे बघ. त्या अनु मावशीनं म्हणा खूप छान आहे म्हणा. Thank you मावशी असे म्हण. माऊ, thank you दे. ये खाऊ खायला बोलो मावशीला. खाऊ खायला या. या म्हणा, या. आ जाओ, आ जाओ म्हण. आ जाओ. हां, आ जाओ. हां, दिला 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 दिला, गेला मावशीपर्यंत. मला नाही येत ओ माय. <laughs> येत नाही ना तुम्हाला? कसे काय आले मग तुम्ही? चेक करत होते का माझे लाईव्ह? बिना या नोटिफिकेशन याचं आले वाटते योगेश दादा. खरं येत नाही का योगेश दादा? काय माहिती काय प्रॉब्लेम झाला. बेल आयकन बटन परत एकदा प्रेस करा तुम्ही, येईल आलं तर. माऊ. हां हां. पडशील मागे सर. खरंच येत नाही हो माय, खरंच येत नाही का? योग्य दादा, तुम्ही ना सबस्क्राईब केलेलं आहे ना मला, ते घंटी राहते ना, ते घंटी डबल डबल एकदा प्रेस करा, म्हणजे येत जाईन तुम्हाला नोटिफिकेशन. काय माहिती सगळ्यांनाच तो म्हणजे लय जणांले दिसत नाही आहे माझं नोटिफिकेशन. काय झालं मा? आ मम्मा, काय झालं? हो नाही. हॅलो कर. इथं मारलं. कोण मारलं मग? इथं मारलं तुले. तिकडे बाकीचे कुठे गेले? हा ना, कुठे गेले काय माहिती. कोणीच नाही आज लाईव्हमध्ये. येतील आता, तर लाईव्ह चालू केली मी, 5 एक मिनटं झाले चालू करून. आणि तर ते म्हणतात दे दे बेटा, अनिता मावशीला लाडू दे दे. अनिता मावशी दे ना, अनु मावशी खाते ना. ले लड्डू दे दे बेटा, लड्डू दे ग माऊ. अ पिल्लू, हे बघ. नाही तर पाय खेचून ओढला ना, <laughs> ओढत आणा आणा तुम्हीच आता. ओ बघ, हात पाठवले अनिता मावशीने. हो मला लागलं इथं. हं. कोण मारलं बेटा? इकून बी लागलं, इकून बी. ओ मम्मा, काही नाही होत बेटा. <laughs> ले नाटके, ले नाटके ती मावळी टावळी ले नाटकं करते. चांगली चांगली थांब.
तिकडे नाही जाऊ, इकडेच थांब. थांब इथंच. ते मला घाबरतात ओ. घाबरतात का? अरे देवा. आई, का बरं घाबरता? येते परत ताई. हो हो अनिता ताई, या या. चहा घेऊन. हो हो अनिता ताई, घ्या चहा आणि या पटकन. <laughs> घ्या घ्या, तुमचा चहा थंड होऊन जाईल नाही तर. तसं नाही करून बेटा, तू गंदा नाही ना बच्चा, चांगला बच्चा आहे ना. आ मम्माला दे. कारण मी त्यांचे पाय खेचून नमस्कार करतो. म्हणून घाबरता तुम्हाला बघून कोणीच येत नाही बघा. पायगी खेचतीन, पायगी मोडून जाईन आमचा, म्हणून कोणीच येत नाही. मार्क्स दादा आलेले. मनीषा ताई हाय. हाय दादा. झालं का मार्क्स दादा जेवण वगैरे? हो झालं. ओके. काय जेवण केलं आज? चला कमेंट करा, लाईव्हला लाईक करा. IYT studio वरील सर्व प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. रुपे दादा, तुम्हाला पण. नाश्ताच केला फक्त, मेथीची भाजी होती. हो का, छान. का बरं जेवण का बरं नाही झालं मग? फक्त नाश्ता केला का आज? तसं नाही करू ना. पागल झाली का मग? ते नाही करू, सरक. नको बेटा, पायावर पडीन ते.
लेट झाला नाश्ता, आता संध्याकाळी जेवण. ओके. हां, नाश्ता लेट झाला की मग जेवणची इच्छा होत नाही. आणि रविवारी तसंच चालतं सर्वांचं, खूप लेट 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 चालतं. जेवणं पण लेट होता. आमचं पण जेवण वगैरे आत्ताच झालं. लेट लेट चालतं सगळं. पप्पाला उठवत आहे. अय, दे आवाज.